ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गांधीनगर पोलीस स्टेशन यांना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून वाहतुकीचे व्यवस्थापन होण्याबाबत निवेदन. महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट करवीर यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की मौजे गांधीनगर हे गाव महाराष्ट्रातील मोठी बाजारपेठ ओळखली जाते. त्याचप्रमाणे सदर बाजारपेठमध्ये अनेक गिराईक येतात. तसेच सदर गिरायकांना खरेदीस येताना वाहतुकीस होणाऱ्या अडथळीस सामोरं जावं लागतं. त्यामुळे गांधीनगर येथील वीटभट्टी समोरील म्हणजेच Kankan sari centre, Amrut collection, Ashirwad collection येथे बाहेरून येणारे गिराईक आपल्या गाडीचे पार्किंग रस्त्यावरच करत असतात. त्यामुळे गांधीनगर येथील रहिवाशांना येता जाता वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन सदर जागेमध्ये ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे सदरच्या दुकानधारकांना अनेक वेळा समज दिलेली होती, परंतु सदर दुकानदार हे कानाडोळा करत असून आपला स्वार्थी हेतू साधण्यासाठी गाडीच्या व्यवस्थापनाकडे कोणतेही लक्ष न देता येणाऱ्या जाणाऱ्यांची दुकानदार हे वाहतुकीचे व्यवस्थापन करत नाहीत. त्यामुळे आपणास नम्र विनंती आहे की सदर दुकानदार यांच्यावर कारवाई करावी, होणाऱ्या वाहतुकीची अडचण थांबवावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वाहतूक सेना करवीर तालुका अध्यक्ष गणेश सुतार यांनी दिला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी गांधीनगरहून करिश्मा सुतार.